नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी रव्याचे वडे करणार आहे, तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे बघा, मी एक वाटी रवा घेतलेला आहे, सपाट वाटी आहे. मी सपाट वाटी इतका रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. आता याचं वडे करायचे ते आपल्याला. चला मग आता कसं करायचं ते बघूया. आता या ताटामध्ये रवा ओतून घेणार आहे. आता ह्याच वाटीने आपण पाणी मोजून ओतायचं आहे. हे बघा, ज्या वाटीने आपण रवा घेतला ना त्या वाटीने मी एक वाटी असं पाणी ओतणार आहे. अजून थोडंसं ओतणार आहे. हे बघा, ही दीड वाटी मी पाणी ओतणार आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. ह्याच्यात एक चमचा तेल ओतायचं आहे. एक चमचा मी तेल ओतलेला आहे. आता ही थोडंसं यात आता मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं थोडंसं टाकायचं आहे, जास्त नाही. हे बघा, थोडंसंच टाकलेलं आहे मी, जास्त नाही, नाही तर खराट होते, त्यामुळं थोडंसं टाकलेलं आहे. ह्याला उकळी चांगली येऊ द्यायची. हे बघा, पाण्याला अशी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये रवा टाकायचा आहे, हळूहळू टाकायचा, एकदम नाही टाकायचा, गिटोळ्या होत्यात त्यामुळं हळूहळू टाकायचं, नाहीतर अशा गाठी होते ते. आणि हा असा हलवायचा आहे. हा हे बघा, असा हलवायचा आहे पूर्ण. त्यातलं पूर्ण असं पाणी हे होतंय, रवा असा पाणी शोषून घेतोय पूर्ण. हे बघा, असा घट्ट व्हायला तयार झाला रवा. हे बघा, पूर्ण असं पाणी हे झालेलं आहे. हे बघा, आता गोळा तयार झालेला आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. काही एका ताटामध्ये असं काढून घेणार आहे. थंड व्हायला ठेवणार आहे. एक दहा मिनिटं ही थंड होऊस तर मी आता चटणी करून घेणार आहे, शेंगदाण्याची चटणी करून घेणार आहे दह्याची. आता ही थोड्या वेळ मी बाजूला ठेवणार आहे. हे बघा, मी शेंगदाणे घेतलेले आहे ते थोडेसे आणि दोन चार अशा मिरच्या घेतलेल्या आहेत ते हिरव्या देठ काढून. थोडंसं दही घेतलेलं आहे, ह्यातलं थोडंसंच दही टाकायचं आहे. मी अर्ध दही टाकणार आहे याच्यातलं. चला आता ही मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे. हे बघा, मी शेंगदाणे आणि मिरची अशी बारीक करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं दही टाकणार आहे. बघा, चार चमचे असं दही टाकलेलं आहे मी. आता अजून एकदा फिरवून घेणार आहे. तुम्ही याच्यात ओलं खोबरं पण टाकू शकता, या कोथमीर. हे बघा असं ही बारीक केलेलं आहे मी, शेंगदाणा आणि दही टाकून हे बारीक केलेलं आहे चटणी. आता याच्यात मी थोडंसं पाणी ओतणार आहे. फक्त शेंगदाणा आणि मिरचीचीच ही चटणी आहे बरं का. तुम्हाला जेवढी पातळ आहे हवे असेल तेवढी तुम्ही पाणी ओता, नसेल पाणी ओतायचं तरी घट्ट असली तरी पण चालते. आता याला मी फोडणी देणार आहे. हे बघा मी पातेलं एक ठेवलेलं आहे. आता याच्यात मी एक पळी तेल ओतणार आहे. गरम होऊ द्यायचं आहे चांगलं तेल. थोडीशी मोहरी टाकणार आहे. मोहरी अशी तडतड उडू द्यायची. हे बघा मोहरी अशी तडतड उडलेली आहे. आता याच्यात जिरं टाकणार आहे मी थोडंसं. हे बघा आता ही मी याच्यात ओतून घेणार आहे. मी थोडीशी पातळच करणार आहे. अशी चटणीला अशी उकळी यायला लागली आहे. उकळी आली ना गॅस बंद करून ठेवणार आहे. बघा चटणीला अशी उकळी चांगली आलेली आहे. आता मी गॅस बंद करून ठेवणार आहे. काही अशीच बाजूला ठेवणार आहे. आता वडे घेऊयात करायला. हे बघा तेल तापत ठेवलेलं आहे मी. हे बघा हे थंड झालेलं आहे. तर असं चांगलं मळून घ्यायचंय, चांगलं मळून घ्यायचंय. हे बघा चांगलं असं मळून घेतलेलं आहे मी रव्याचं पीठ. आता काय करायचं आहे, जेवढं चांगलं मळाल ना तेवढं असं वडे चांगलं होते बघा. एवढं घ्यायचंय. तुम्ही लहान मोठे कोणत्या पण आकाराचं करू शकते. असं हातावर घेऊन असं गोल गोल करायचंय आणि असं मधोमध होल करायचं आहे. हे बघा मी चार पाच असं करून घेणार आहे. तुम्ही मोठ्या आकाराचे पण करू शकताय, जेवढं तुम्हाला आकार पाहिजे त्या आकाराचे. सर्व असेच करून घ्यायचे ते. हे बघा मी पाच सहा करून घेतलेले ते. आता मी हे तेल तापलेलं आहे, हे तेलात मी आता सोडणार आहे. बघा कडकडीत असं तेल तापलेलं आहे. हे बघा हळू सोडायचा, उन्हाळ्याचे दिवस आहे ते, हातावर तेल येईल.
लगेच नाही पलटायचं. हे बघा, दोन तीन मिनिटं झालेले ते. आता मी असं पलटून घेणार आहे. दोन तीन मिनिटं झाल्यावरच पलटायचे ते, नाही तर काय होतं माहितीये का, फुटते ते. हे बघा, असं पूर्ण असं लाल झालेले ते बघा, एकदम खुसखुशीत झालेले ते. पूर्ण मी लाल असं तळून घेतलेले ते. लाल होईपर्यंतच असं तळून घ्यायचं. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, याला बिलकुल बी असं तेल नाही राहिलेलं. अशा प्रकारे इडली रवा तयार आहे. हे बघा, तुम्हाला एक फोडून दाखवते. खुसखुशीत एकदम झालेला आहे. हे बघा, आतून पण भाजलेला आहे, खुसखुशीत एकदम. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर सांगा.